बेनिफिट 101% भेटणार आहे. म्हणून व्यवसाय फक्त नावापुरता चालू करू नका, त्याला सिरियस घ्या. फारच छान अशा प्रकारचं हे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन तुम्हाला याच्यात पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं, जेवढे लोक आहे जे व्यवसाय करताय त्यांचं पॅशन तुम्ही बघू शकता की त्यांनी सुरुवात केली शून्यापासून, पण आज शिखरापर्यंत पोहोचले. त्या ट्रॅव्हलिंगला जायचं असेल तर त्यांच्या बेबीसाठी सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट आहे. छान अशा प्रकारे तुम्ही आरामाने केअर करू शकतात. आणि याच्यात प्लस पॉईंट की एकदम मुलांची काळजी घेणं हे तुमचं आमचं दोघांचं उत्तरदायित्व आहे. त्यासाठी अशा प्रकारचं नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न्स, त्यासाठी तुम्हाला थोडं प्रतीक्षा करावी लागेल, थोडी वेळ घ्यावी लागेल आणि पूर्ण वेळ तुम्हाला द्यावा लागेल. शून्यापासून तर 17-18 वर्षापर्यंत जे पण तुम्हाला टी शर्ट्स, टू पीस, जे पण कलेक्शन्स हवंय. सुप्रभात, जय शिवराय मित्रांनो. आज आपण जो कॉन्सेप्ट बघणार आहोत त्याच्यात तुम्हाला मी किड्स वेअरचं संपूर्ण कलेक्शन दाखवणार आहे, न्यूबॉर्न बेबीचं कलेक्शन दाखवणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे फॅन्सी अशा प्रकारचं टी शर्ट टू पीसमध्ये, सिंगल पीसमध्ये तुम्हाला ज्या प्रकारचे तुम्हाला टी शर्ट्स हवे ते पूर्ण कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि सर्वात प्लस पॉईंट तुम्ही इथे पाहू शकतात की नवीन फ्रेश स्टॉक आला आहे. मग तुम्हाला शून्यापासून तर 17-18 वर्षापर्यंत जे पण तुम्हाला टी शर्ट्स, टू पीस, जे पण कलेक्शन हवंय ते सर्व इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि नवीन नवीन पॅटर्न्स तुम्ही माझ्या दोघेही साईडला बघू शकतात की कलेक्शन जे तुम्हाला मी दाखवतोय ना, फार सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. पण होतं काय की नेमका आपण विचार करतो की मला व्यवसाय सुरू करायचा आहे, पण त्या विचारावरती आपण काम करत नाही. आज सकाळी विचार केला, संध्याकाळी आपण विसरतो. पण मित्रांनो, व्यवसाय हा असा कॉन्सेप्ट आहे की ज्याच्यावर आपण जर चांगली मेहनत केली तर त्याचं फळ आपल्याला दिसतं. कारण तुम्हाला माहिती आहे ना की आंबा आपण जेव्हा लावतो, कोळी लावतो आपण त्याची, तर त्या आंब्याचे झाड पूर्ण व्हायला 10 वर्ष लागतात. आणि हाच कॉन्सेप्ट तुम्हाला व्यवसायामध्ये सुद्धा लावायचा आहे की दिवसेंदिवस किंवा एका रात्रीमध्ये, एका वर्षात तुम्हाला त्याचं फळ भेटणार नाही. त्यासाठी तुम्हाला थोडं प्रतीक्षा करावी लागेल, थोडी वेळ घ्यावी लागेल आणि पूर्ण वेळ तुम्हाला द्यावा लागेल तुमच्या स्वप्नांमध्ये. कारण मित्रांनो, व्यवसाय करणं म्हणजे फक्त खेळ नाहीये, एक स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी तुम्हाला Kesaria Textile Company पूर्ण हेल्प करणार आहे. मग तो कुठलाही कॉन्सेप्ट असो तुम्हाला. आणि आज आपण जे कलेक्शन बघणार आहोत त्याच्यात तुम्हाला मी दाखवणार आहे की आपल्याकडे न्यू बॉर्न बेबीमध्ये किड्सचं सुंदर कलेक्शन आलंय. अशा प्रकारचं फॅन्सी कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे आपण जर बघितलं तर जे कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे, जे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील, फार आकर्षक अशा प्रकारचे लहान चॅम्प्सचे तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. आणि याच्यात आपण सुरुवात जर केली तर 89 पासून तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं. मग जसे जसे आपण रेंज वाढवू, जसं जसं आपण कलेक्शन वाढवू, त्याप्रमाणे तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, हे जे कॉन्सेप्ट तुम्हाला मी दाखवतोय ना, याच्यात तुम्हाला बेनिफिट जबरदस्त भेटणार आहे. का? कारण होजेरी कॉटन असल्यामुळे फॅन्सी कलेक्शन आहे, रेशेस वगैरे होणार नाही. कारण लहान मुलांची काळजी घेणं हे तुमचं आमचं दोघांचं उत्तरदायित्व आहे. त्यासाठी अशा प्रकारचं नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न्स तुम्हाला इथे Kesaria textile company available करत असते. आणि हेतू एकच आहे की व्यवसाय लहान असो किंवा मोठा असो, पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला कसा आहे ते फार महत्वाचं आहे मित्रांनो. आणि तुमच्या दृष्टिकोनावरतीच तुमचा पूर्ण व्यवसाय किंवा तुमचं भविष्य हे डिपेंडेबल असतं. तर आपण बघितलं न्यू बॉर्न बेबीचं कलेक्शन, त्याच्यात पॅटर्न्स तुम्हाला भरपूर मिळतील, साईज वाईज सर्व कलेक्शन भेटणार आहे. त्याचसोबत बघा न्यू बॉर्न बेबीचा कलेक्शन आलाय तर त्याच्यात तुम्हाला मी दाखवणार की आपल्याकडे जे पॅटर्न्स आले ते कसे कसे आणि त्यांची ब्युटी कशी आहे. बघा आता काय असतं की आता भरपूर असे आपले ज्या माता भगिनी असतात, जॉब करतात किंवा त्यांना कुठे ट्रॅव्हलिंगला जायचं असेल तर त्यांच्या बेबीसाठी सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट आहे. छान अशा प्रकारे तुम्ही आरामाने केअर करू शकतात आणि याच्यात प्लस पॉईंट की एकदम कम्फर्टेबल आहे, म्हणजे त्यांना गरमी वगैरे लागणार नाही. एकदम छान अशा प्रकारचं फॅब्रिक घेतलंय, सॉफ्ट मटेरियल घेतलंय. तर हे सर्व कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवा, छान अशा तुम्हाला रिस्पॉन्स भेटणार आहे. आता बघा हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये, अशा प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन प्रोडक्ट तुम्हाला Kesaria textile company launch करते. हेतू एकच आहे मित्रांनो की तुम्ही व्यवसाय कुठलाही स्टार्ट करा, पण त्याला तुम्ही कितपर्यंत नेताय. आज व्यवसाय चालू केला, 2 महिने 4 महिन्यांनी तुम्ही वाइंड अप केलं, त्याला व्यवसाय नाही म्हणत मित्रांनो. त्याला आपण म्हणतो फक्त बस विचार आला मी करून टाकलं. पण व्यवसायासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल, तुम्हाला त्यासाठी तयार राहावं लागेल की मी जो व्यवसाय सुरू करतोय. आणि याचं ज्वलंत उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही समाजामध्ये बघा, आज जेवढे लोक आहे जे व्यवसाय करताय त्यांचं पॅशन तुम्ही बघू शकता की त्यांनी सुरुवात केली शून्यापासून, पण आज शिखरापर्यंत पोहोचले. त्याच्या मागे हेतू एकच कारण की त्यांनी प्रतीक्षा केली, त्यांनी पॅशन ठेवलं आणि आज इथून तिथपर्यंत ज्यांचा जो प्रवास होता तो तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघताय. पण आपल्याला त्या गोष्टीपासून शिकण्याची फार मोठी गरज आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा आता टू पीस मध्ये तुम्ही किड्सचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा होजेरी फॅब्रिक आहे, छान अशा प्रकारचं कलेक्शन आहे आणि टू पीस कॉन्सेप्ट असल्यामुळे फारच छान अशा प्रकारचं हे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन तुम्हाला याच्यात पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर लहान मुलींसाठी सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे फ्रॉक पॅटर्न मध्ये. याच्यात आपण जर कलेक्शन बघितलं फक्त 23 पासून तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. पॅटर्न्स भरपूर आहे, व्हेरायटीज तुम्हाला भरपूर भेटणार आहे. मग त्याच्यात तुम्ही टू पीस पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारचे वेगवेगळे प्रिंट कलेक्शन पाहू शकतात. न्यू बोर्न बेबीसाठी 3 पीस तुम्ही पाहू शकतात, किती छान अशा प्रकारचं प्रिंट तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. नंतर बघा कॉटन होजेरीमध्ये छान अशा प्रकारचं फॉईल प्रिंट घेतलंय, पॅन्ट तुम्ही पाहू शकतात. फारच म्हणजे कुठलाही कॉन्सेप्ट असा नाही की जो तुम्हाला फायदा देणार आहे. आणि हे किड्सचं जेवढं कलेक्शन तुम्ही ठेवाल ना त्याच्यात तुम्हाला बेनिफिट 101% भेटणार आहे. म्हणून व्यवसाय फक्त नावापुरता चालू करू नका, त्याला सिरियस घ्या. आणि जेव्हा तुम्ही सिरियसने काम कराल ना त्याचं फळ जे भेटणार आहे मित्रांनो ते तुम्हाला येणाऱ्या काही 2 वर्षात, 4 वर्षात, 5 वर्षात तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि आजचा जो पिरियड चालला आहे तो प्रतिस्पर्धेचा पिरियड चालला आहे, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये टिकणं असेल तर तुम्हाला जगाबरोबर चालावं लागेल मित्रांनो. आणि तुम्ही जेव्हा चालाल एक ना एक दिवस तुम्ही यशाची पायरी 101% गाठणार आहेत. तर मित्रांनो, कलेक्शन्स आणि जी माहिती तुम्हाला दिली ते नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन आणि काहीतरी जबरदस्त कॉन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.